नमस्कार, मी साक्षी अणासने, S Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहू त्याच्या ठळक घडामोडी. पुण्यात आजपासून शंभरावर नाट्य संमेलन. क्रीडा गणेश येथे होणार शुभारंभ. अतिथींच्या यादींमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांची नावं. महाराष्ट्राला मिळाल्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची नियुक्तीची घोषणा. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा मार्ग काँग्रेसकडून जाहीर. चौदा राज्यातून मार्गक्रमण करणार यात्रा. आमचं सरकार आलं की पहिली सही अंगणवाडी सेविकेच्या फाईलवर करणार, सुप्रिया सुळे यांचा सरकारवर हल्लाबोल. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष व सरचिटणीस यांची बैठक सहा जानेवारी रोजी होणार. मराठवाड्यात जीएसटीचा घोटाळा, दोनशे कंत्राटदारांनी पन्नास कोटीचा कर चुकवला, केंद्रीय पथकाकडून कारवाई. पंतप्रधान narendramodi यांचे बारा जानेवारी रोजी nashikमध्ये आगमन, प्रशासनाची जोरदार तयारी सुरू. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यानंतर nashikमध्ये आव्हाडांवर गुन्हा दाखल. dindori तालुक्यातील माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक सचिन देशमुख यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. अनेक विकास कामांचे केले उद्घाटन. यानंतर पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत पक्षाच्या शिबिरामध्ये प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचे वक्तव्य केले. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यानंतर nashikच्या साधू महंतांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. काळाराम मंदिराच्या संस्थानचे महंत सुधीर पुजारी यांच्यासह हिंदू धर्मीय नुकतेच पंचवटी पोलीस ठाण्यात वरिष्ठ निरीक्षक अनिल शिंदे यांच्या दालनात पोहोचले आहे. जितेंद्र आव्हाडांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यामुळे तमाम हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे आम्ही आव्हाडांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहोत, असे काळाराम संस्थानचे पुजारी आणि महंत सुधीर पुजारी यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सातत्याने अशी वादग्रस्त वक्तव्य होत आहेत. शरद पवार यांच्यासमोरच सातत्याने अशी वादग्रस्त वक्तव्य राष्ट्रवादी पक्ष नेते करत आहेत. राष्ट्रवादीकडून जातीयवादी वक्तव्य होत असून शरद पवारांचा त्यांना पाठिंबा आहे, अशी टीका महंतांनी केली आहे. रामायणाच्या सहा खंडात राम मांसाहारी होते असा कुठलाही उल्लेख नाही. पोलिसात तक्रार करणार आहोतच, तसेच आम्ही कोर्टात देखील जाणार आहोत, असे यावेळी महंतांनी म्हटले. ईशानंद कायदा महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने करावा, जेणेकरून हिंदू देवतांची निंदा थांबेल, अशी मागणी यावेळी महंतांनी केली. धर्माचे तुम्हाला ज्ञान नाही, तुमचे धर्माचे ज्ञान nashikला येऊन शास्त्रार्थ सभेत सिद्ध करा, खोटी प्रसिद्धी बंद करा, असे वक्तव्य करून आव्हाडांचा तीव्र निषेध केला. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, त्यांना अटक करावी, त्यांना मानसिक उपचारांची गरज आहे, अशा भावनाही पोलीस ठाण्याबाहेर हिंदू धर्मियांनी व्यक्त केल्या आहेत. बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिर सोहळा पार पडणार आहे. नेमके त्याचवेळी जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य का केले असा प्रश्न देखील साधू महंतांनी उपस्थित केला आहे. दरम्यान तुम्ही निवेदन द्या, आम्ही वरिष्ठांशी बोलून कारवाई करू, असे यावेळी पोलीस म्हटले. मात्र साधू महंतांनी गुन्हा दाखल करून घेण्यासाठी आग्रहाची भूमिका घेतली होती. त्यामुळे आता पुन्हा गुन्हा दाखल होतो का नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यापुढे रक्ताच्या पिशवीसाठी पैसे लागणार नाही, डी सी जी आयचा मोठा निर्णय.
देशभरातील रुग्णालयांमध्ये लाखो रुग्ण उपचार घेत असतात. यातले अनेक रुग्णांना रक्ताची मोठ्या प्रमाणात गरज असते. त्यामुळे हे रक्त रुग्णालयांकडून किंवा खाजगी वा सरकारी रक्तपेढ्यांकडून रुग्णांना उपलब्ध करून दिले जाते. अनेक खाजगी रक्तपेढ्यांकडून रक्ताची विक्री करताना रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून अव्वाच्या सव्वा रक्कम आकारली जात असल्याचे बाब निदर्शनास आली. त्यामुळे डीसीजीआयने एक मोठा निर्णय घेतला आहे. रुग्णांच्या नातेवाईकांची अडवणूक होत असल्याचे प्रकार समोर आल्यानंतर रक्त ही विकण्याची बाब नाही असा स्पष्ट निर्वाळा केंद्रीय औषध नियामक मंडळ अर्थात डीसीजीआयने दिला आहे. त्यामुळे आता रक्तपेढ्या किंवा रुग्णालयांना रक्ताची विक्री करता येणार नाही. रक्ताचा फक्त पुरवठा होऊ शकतो असेही डीसीजीआयने स्पष्ट केले आहे. रक्ताच्या पिशवीवर फक्त प्रक्रिया मूल्य आकारण्यात येईल असं डीसीजीआयने जारी केलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलं आहे.
Dindori मतदारसंघाचे माजी amdar dhanarajmahale यांचा वाढदिवस समर्थकांकडून मोठ्या उत्साहात साजरा. पाहूयात याचा सविस्तर रिपोर्ट.
मान्य श्री नाना.
अ, पाहुण्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. भविष्याच्या काळात, येणाऱ्या निवडणुकांच्या काळात जोरदार टाळ्यांचा गजरात आदरणीय साहेबांचा सत्कार करायचा आहे. सन्माननीय प्रेसवाले यांना पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे.
माननीय धनराजजी महाले साहेब यांच्या आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने च्या वाढदिवसाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गणपत बाबा पाटील साहेब या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याच्यासाठी उपस्थित महंत शनी सुखदेव महाराज, आपल्या लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख माननीय सुनीलजी पाटील साहेब, आपल्या आदर्श गावाचे खऱ्या अर्थाने सरपंच प्रथम नागरिक आणि आपल्या गावामध्येच हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि म्हणून सरपंच साहेब माननीय जाधवजी, संपतरावजी घडवते, देवाजी आहेर, मोहनजी गांगुर्डे, सुरेशभाऊ डोकळे साहेब, प्रवीण नाना जाधव साहेब, उदयजी सांगळे, पांडुरंगजी भगोरे, अमोलजी कदम, नानाजी मोरे, नितीनजी गांगुर्डे, सुजितजी मुरकुटे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि तेवढ्याच तोलामोलाचे समोर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने dindori पेठ मतदारसंघाच्या वतीने आणि nashik जिल्ह्याच्या सर्व नागरिकांच्या वतीने धनराजजी मी आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब. यानंतर साहेबांना विनंती आहे की एक सत्कार या ठिकाणी आयोजित केला आहे, त्यांनी तो स्वीकारावा. सन्माननीय नगरपंचायतीचे सर्व सन्मानित नगरसेवक. यानंतर व्यासपीठावर उपस्थित झालेले निफाड तालुक्याचे लाडके मान माजी amdar.
महाले साहेबांच्या काही इच्छा आकांक्षा असतील, या तालुक्याची सेवा करण्याची संधी त्यांना आपण उपलब्ध करून देऊ, अशी मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊया व या नवीन दोन हजार चोवीस वर्षाच्या आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की महाले साहेबांनी तालुक्याच्या dindori विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक खेडेगावापासून शहरापर्यंत प्रत्येकाचं तळमळीनं काम केलं. आज जरी आज जरी महाले साहेब शिवसेनेमध्ये एक नंबर शिवसेनेमध्ये नसतील, पण आजही शिवसैनिक त्यांच्यावर प्रेम करतात. महाले साहेब हे आपले आहे, महाले साहेब कधीही आपल्याला मदत करतील आणि हा विकास पुरुष म्हणून जो नावलौकिक त्यांनी मिळवला हे सर्वसामान्य शिवसैनिक विसरू शकत नाही. आणि म्हणून महाले साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी मी dindori तालुका शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मी आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक सर्वांच्या मिळून तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि
हिंदू हृदय सम्राट वंदनीय shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न होतं की माझ्या dindori पेठ मतदारसंघामध्ये शिवसेनेचा भगवा हा फडकला पाहिजे आणि तो भगवा दोन हजार नऊ मध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर, तुमच्या सगळ्यांच्या कष्टाच्या जोरावर, तुमच्या सगळ्यांच्या घामाच्या जीवावरती तो भगवा dhanarajmahale साहेब यांच्या रूपाने तो फडकला आणि आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं. दोन हजार नऊ मध्ये आदरणीय साहेब आमदार झालेत आणि मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जरी असलो तरी मी जबाबदारीने निश्चित या ठिकाणी सांगतो की दोन हजार नऊ मध्ये साहेब आपण जो काम केलं, आपण जो कामांचा प्रभाव या जनतेवरती टाकला तो दोन हजार नऊ नंतर ते दोन हजार बावीस पर्यंत आतापर्यंत कोणी या ठिकाणी टाकलेला नाहीये.
सन्मा समितीच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. यानंतर थोडासा नाना प्रोटोकॉल प्रोटोकॉल तोडून एक छोट
विधानसभेचा आमदार म्हणून या जनतेच्या आशीर्वादाने दोन हजार नऊमध्ये मला निवडून दिलं आणि प्रामाणिकपणानं या तालुक्याचा विकास होईल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी काम केलं. ते काम करत असताना त्याही काळामध्ये जरी शिवसेनेचा उमेदवार म्हणून मी जेव्हा घोषणा झाली, परंतु गणपत बाबा असतील किंवा बर्डे साहेब आपल्याला माहिती आहे, शामभाऊ आपल्याला माहिती आहे की त्याही वेळेस आज जसं व्यासपीठ आहे की सर्व एकत्रित येऊन आणि पाठीमागे उभे खंबीरपणाने राहिले, ते त्याही वेळेस कळत न कळत उमेदवार जरी शिवसेनेचा असेल परंतु त्याही काळामध्ये राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सी पी एम असेल, आर पी आय असेल, या सर्वांनी मदत केली. आणि म्हणून या ठिकाणी जो कधी शिवसेनेचा आमदार या ठिकाणी घडला नाही ते घडवण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी झालं. म्हणजे आता बारा वर्षाचा काळ लोटला आहे तरी खऱ्या अर्थाने आपण सर्व ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे ह्या ठिकाणी आभार मानतो. आणि मागच्या काळामध्ये ती संधी दिली, आमदार म्हणून काम करण्याची संधी म्हणून दिल्यानंतर मी कामगार म्हणून या ठिकाणी काम केलं आणि पुढच्याही काळामध्ये तुमचा कामगार म्हणून काम करण्याची संधी दिल्यास नक्कीच प्रामाणिकपणाने ह्या ठिकाणी काम करेन अशी असा शब्द आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला सर्वांना देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच सागर परदेशी, फैजान शहा यां हे उपस्थित राहिले, समितीच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वांना विनंती आहे, एक एक करून फो-, फोटो घ्या. फोटो होत नाहीये कोणाचेच, जेणेकरून सर्वांचे फोटो होतील.
या ठिकाणी आलेल्या सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांचं धनराज महाले अभिचिंतन सोहळा समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
माजी आमदार धनराज महाले यांच्या वाढदिवसानिमित्त dindori येथे avankhed येथे झालेल्या अभिषेचन सोहळ्यास हजारोंची गर्दी. केंद्रीय मंत्री bharti पवार, मंत्री dada bhuse, सुहास कांदे, माजी आमदार अनिल कदम, प्रवीण नाना जाधव, सुनील पाटील, भाजपचे श्याम बोडखे या सर्व पक्षनेत्यांनी दिल्या शुभेच्छा. यावेळी bharti पवार यांनी सांगितले की,
सर्वात आधी तर आपण टाळ्यांच्या गजरात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना जोरदार टाळ्यांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ. तुमच्या प्रेमापोटी आणि समोर सर्व उपस्थित आहे एक शुभेच्छा देण्यासाठी. प्रत्येकाला तुम्हाला भेटायची इच्छा आहे, काहीतरी सांगायची इच्छा आहे, बोलायची इच्छा आहे आणि त्याच्यात आम्ही सगळे थोडा थोडा वेळ म्हणत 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 तर मला येऊन मला वाटतं तासभर झाला आहे. वाढदिवस असा दिवस असतो की त्याची आपण प्रत्येकजण वाट बघतो. वाढदिवस प्रत्येकाच्याच आयुष्यात येत असतो आणि मग प्रत्येक वेळा वाढदिवसाला काय करायचं है ना गीतासाहेब, आपण एक संकल्प करत असतो. धनराज भाऊंचा वाढदिवस पण नवीन वर्षात, नवीन पहिल्याच आठवड्यात तुमच्या संकल्पात वृद्धी आहे, नवीन वर्षाचा पण आणि वाढदिवसाचा पण. तर माणूस संकल्प घेऊन पुढे चालतो आणि संकल्प केलाच पाहिजे. संकल्प केल्यानंतर माणूस त्या कामाला वेग देतो आणि म्हणून सामाजिक कामाचा वसा वारसा घेऊन आपण पुढे जात असताना, आणि मी आवर्जून सांगते, स्वर्गीय हरिभाऊ महाले साहेब असतील, स्वर्गीय ताईसाहेब नमस्कार. भानसीताईंचंही आगमन झालंय. स्वर्गीय ए टी पवार साहेब असतील. आम्ही अशा घरातनं येतो, भानसीताईंना पण वडिलांचा वारसा आहे, म्हणजे आम्ही अशा घरातनं येतो नरेंद्र भाऊ की आम्हाला आपोआप ते दडपण असतं, आपोआप ते काम करण्याचा एक संदर्भ असतो. म्हणजे मलाही आठवतं की मी जेव्हा देवाभाऊनी सांगितलं जिल्हा परिषद सदस्य म्हणून आम्ही ताईंना निवडून दिलं, मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकाला उभं राहतानाच मला कळत नव्हतं नेमकं काय करायचं असतं, जिल्हा परिषदेला काय असतं. आणि जेव्हा देवाभाऊ त्यांची सगळी टीम आमच्या घरी आली, तिथले सगळे त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्याच घरातला एक व्यक्ती पाहिजे. आणि तेव्हा माझ्या सासऱ्यांनी मला सांगितलं की bharti तू इथे उभी राहा. म्हटलं दादा मला काहीच हे नाही. दुसरी भीती अशी होती देवाभाऊ की माझं तिथे नातं गोतही नाहीये आणि मी कसं काय उभं राहायचं तिथे. त्या सगळ्यांनी म्हणजे तेव्हा स्वर्गीय निवृत्ती काका होते, आमचे सगळे तिथले सगळे समजूत काढायचे की काय काळजी करू नका. आणि तेव्हा मी पहिल्यांदा उभी राहिल्यावर मी लोकशाही काय असते ती मी जवळून बघितली. हा भारत देश लोकशाहीने चालणारा देश आहे याचा अनुभव मी घेतला की जिचं काही नातं गोतं नाही अशा मुलीला, बहिणीला मुलगी बहीण मानून उमराणेकरांनी रेकॉर्ड केला आणि भरघोस नाही तर एक नंबरच्या मतांनी जिल्ह्यात निवडून दिलं. देवाभाऊ तुम्ही सगळ्यांनी त्या दिवशी मला समजलं की फक्त जाऊन येऊन नाही तर तुम्ही मला तो विश्वास दिला. आणि नंतर ठरवलं की जी अडचण आहे, जी कामं आहेत, जे माझं कर्तव्य आहे ते कर्तव्य खासदार, आमदार, झेडपीचे काय असतात ते माझ्या दोन भावांनी, प्रवीण भाऊ आणि नरेंद्र भाऊंनी सांगितलं आणि ते खरं आहे. बऱ्याच वेळा गावात गेलं की मग ती गटार नाहीये, मग ते हा कॉन्क्रिटीकरण रस्ता नाही गावांतर्गत, तर कोणाचे काय अधिकार आहेत हे प्रमुख समजून घेतलं पाहिजे. आणि आदर्श गाव करत असताना प्रवीण नाना बोलले नाही पण बरंचसं मोहाडीमध्ये काम जोरात चालू आहे, सांगत नाही किती किती कोटी मंजूर झाले ते इथे फक्त सांगतात मी भांडलो. पण जे हुशारीने काम करतात ना ते सर्व स्तरावर पाठपुरावा करतात. जिल्हा परिषदेचा निधी आहे का, राज्य सरकारचा निधी आहे का, केंद्र सरकारचा निधी आहे का, कंपन्यांचा सी एस आरचा निधी आहे का. तर मला वाटतं असा आदर्श घेऊन प्रत्येक गावाने आपला विकास केला पाहिजे. यासाठी आजचं हे व्यासपीठ खऱ्या अर्थाने सत्कारणी लागतंय याचा मला आनंद आहे. कारण धनराज भाऊ तुम्ही आणि आम्ही ज्या वारशाने आलोय, मला वाटतं हरिभाऊ महाले खासदार तीन वेळा, दोन वेळा आमदार, पाच टर्म त्या घरामध्ये राजकीय वारसा खूप अवघड असतं. म्हणजे मी काय कोणाच्या कुठल्या सरकारवर टीका करणार नाहीये, आज काय हे राजकीय भाषण नाहीये, पण हा बदल होतोय तो आम्ही बघतोय.
आणि आमच्याकडे आकडेवारी आहे. आज avankhed ला केंद्र सरकारने किती निधी दिला, राज्य सरकारने किती निधी दिला, त्या बळावर आम्ही पण आमचं मोजमाप करतो. मला इलेक्शनला तयारी करायची असेल तर बाबा तुम्ही म्हटले अगदी बरोबर आहे, पण त्याच्यासाठी मी सुद्धा प्रगती पुस्तक तयार करते. माझ्याकडे तेराशे गावं आहेत. मान्य आहे, तुम्ही सगळ्यांनी चांगलं सांगितलं की पाच कोटीचा निधी काही पुरत नाही. तेराशे गावांना द्यायचं ठरलं तर बापू फक्त एकोणचाळीस हजार येतात, फक्त एकोणचाळीस हजार, त्याच्यात काही काम होणार नाही. किशोर बरोबर आहे? हां, पण इतर निधी असतात, कुठे राज्याचा, कुठे डी पी डी सीचा, कुठे झेडपीचा, असं करत करत काम तर पूर्ण करा, कामाला तर पोहोचा. आणि मी आधीच एक ठरवून टाकलेलं आहे, मी कुठल्याही श्रेयवादाच्या लढाईत पडत नाही. माझ्याकडे काम आलं, मागणी करते, मागणीतनं काम मंजूर झालं, मी त्याचा रेकॉर्ड ठेवते. पत्रकार बांधवांना चांगलं माहिती आहे, माझ्या रेकॉर्डवर कामं येतील तरच मी सांगते की हो माझ्या माध्यमातनं माझ्या पत्रावर हे काम मंजूर झालंय, नाहीतर मी कधी कुणाच्या श्रेयवादात पडत नाही. पण या गोष्टीचा आनंद असतो की चला माझ्याकडनं नाही झालं, धनराज भाऊंनी तर केलं, चला माझ्याकडनं नाही झालं त्यांनी तर केलं, प्रवीण भाऊंनी तर केलं, नरेंद्र भाऊंनी तर केलं, पण त्यांना मदत करणं माझं काम आहे.
dindori तालुक्यातील माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक सचिन देशमुख यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. अनेक विकास कामांचे केले उद्घाटन.
कळवण तालुक्या येथील प्रशासकीय इमारती येथे गेल्या तीन दिवसापासून उपोषण सुरू आहे. पाहुयात या पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी शामराव सोनवणे यांनी घेतलेला आढावा.
रोल.
कळवण येथील प्रशासकीय इमारत म्हणजे मध्यवर्ती इमारत कळवण येथे आज डीवायएफआयचा आंदोलनाचा तिसरा दिवस. शबरी घरकुल योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत ते वंचित आहेत, त्यांना घरकुल मिळावेत या मागणीसाठी डी वाय एफ I संघटनेचे सर्वच अधिकारी पदाधिकारी यांनी आंदोलन छेडले. आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी स्वतः कॉम्रेड जे पी गावित साहेब आहेत. गावित साहेब, एकंदरीत आपलं आंदोलन तीव्र तीव्र झालेलं आहे. आज तिसरा दिवस आहे, पण प्रशासनाला अजून जाग येत नाही, काय सांगा?
काय शासनाचे जे कर्मचारी आणि अधिकारी ज्या योजनेची अंमलबजावणी करतात त्यांना अजून ह्या आंदोलनाची गांभीर्यता अजून वाटत नाही. मला वाटतंय की ती वाटेल काही अजून दिवस गेल्यानंतर, जेव्हा त्या याला जरा धार येईल त्यावेळेस बरोबर त्यांची पळापळ होईल. आमचं जे म्हणणं आहे की आम्ही काही नवीन मागणी मागत नाही, जर सरकारने जाहीर केलेली योजना लोकांपर्यंत पोहोचवावी याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. आणि ते त्याला जर वेळ लावला तर हे संबंध जिल्ह्यामध्ये याचे उद्रेक होतील अशा प्रकारची आम्हाला पण खात्री आहे.
एकंदरीत आज तीन दिवस झाले प्रशासन येतं बसतं थोड्या वेळ, पण तुम्हाला ते मागा मान्य ज्या मागण्या आहेत त्या तुम्हाला अजून मान्य नाही आहेत. तर अजून तुमची इच्छा काय आहे की जे कॉमन मॅन आहेत आपले सर्व ज्या लाभार्थी आहेत त्यांना घरकुलं मिळाले पाहिजे?
तर घरकुलं ज्या लोकांनी मागणी केलेली आहे, ज्या लोकांनी प्रस्ताव दिलेला आहे आणि ते परिपूर्ण आहेत, ग्रामपंचायतने त्याला मान्यता दिली आणि ग्रामपंचायतने इथं प्रांत ऑफिसपर्यंत पाठवलेले आहे, त्या लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि ती जर मागणी वेळेवर आणि व्यवस्थितपणे पार पाडत नसतील तर याचा जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना पुन्हा अजून एक तयारी करावी लागेल ह्या लोकांना पाठिंबा देण्यासाठी.
एक तयारी करावी लागणार आहे. आता कालच उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी विशाल नरवडे साहेबांनी तुमची जी चर्चा झाली त्यामध्ये काय तोडगा निघाला किंवा नाही निघाला ते सांगा.
कालच्या चर्चेमध्ये या ठिकाणी तोडगा निघाला नाही. त्यांनी आम्हाला तोंडीचं आश्वासन देण्याचा प्रयत्न केला. आम्ही पुढील वाढीव इष्टांक येईल त्यावेळेस शबरी घरकुलाचे बाकी उर्वरित प्रस्ताव या ठिकाणी मान्य करू अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. पण असं ठोस असा लेखी म्हणजे कोणीतरी मोठ्या अधिकारी कार्याचं एक पत्र त्यांनी आम्हाला द्यावं अशी आमची अपेक्षा होती, पण ते काल होऊ शकलं नाही. म्हणून हे जे काही उपोषण आहे ते पुढे चालूच राहील आणि याचा जे काही परिणाम सांगितले ते की पुढे प्र सर्वच महाराष्ट्रातील प्रकल्पामध्ये आदिवासींमध्ये चीड तयार झालेली आहे की कोठा कमी आणि प्रस्ताव जास्त ह्या ठिकाणी जमा झालेले आहेत. बरेचसे लोक वंचित राहतील, ते वंचित राहिलेले लोक या ठिकाणी उठाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा जो काही म्हणजे एका येत्या दोन तीन दिवसामध्ये nashik प्रकल्पामध्ये ह्या ह्याच प्रश्नाबद्दल ह्याच पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू होईल अशा पद्धतीची तयारी चालू झालेली आहे.
एकंदरीत जे आंदोलनाची ठिणगी कळवण तालुक्यातनं पडली. शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.